बातमी आहे नाशिकमधून. नाशिकमध्ये ठाकरे सेनेचे उपनेते sudhakar badgujar यांची पक्षातून हकालपट्टी केलेली आहे. शिवसेना ठाकरे गटानं आज पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं. या पत्रकार परिषदेमध्ये खासदार संजय राऊत यांच्या नाशिकचे माजी जिल्हा प्रमुख दत्ता गायकवाड यांना फोन आला आणि त्यानंतर पक्षाविरोधी कारवाई केल्यानं त्यांची हकालपट्टी केल्याची घोषणा केली होती. आज सकाळीच राऊतांनी एक वक्तव्य केलं होतं. त्यावेळी बडगुजर काही मोठे नेते नाही असं म्हटलं होतं आणि त्यानंतर आज त्यांची हकालपट्टी केल्याची घोषणा केली आहे. राऊतांच्या आदेशावरून त्यांची हकालपट्टी केल्याचं समजतंय. बडगुजरांची पक्षामधनं हकालपट्टी झाल्याचं समजतंय.
संजय राऊतांचा फोन आला.
सहसंपर्क प्रमुखांना फोन आलेला आहे.
संजय राऊत साहेबांचा फोन आला.
संजय राऊत साहेब जे शिवसेनेचे नेते आहेत, फोन हा संजय राऊत साहेबांचा आदरणीय प्रेस सुरू असताना दत्ताजी नाना गायकवाड यांना आलेला, ते आमचे सहसंपर्क प्रमुख आहेत आणि पक्षातून sudhakar badgujar यांची हकालपट्टी झालेली आहे.